ग्रीक मायथॉलॉजीमधला प्रोमेथेयस एक देव होता, जो खऱ्या अर्थाने माणसाचा मित्र होता. कथेनुसार पूर्वी फक्त देवांकडेच आग होती आणि माणसांकडे आग नव्हती. माणसं अंधारात जगत होती, त्यांना थंडी वाजत असे आणि देवांचा प्रमुख झ्यूस ला माणसाला कधीच आग मिळू नये असं वाटायचं. पण प्रोमेथियसला माणसांची दया आली आणि त्याने देवांकडून आग चोरून ती माणसांना दिली आणि आगीमुळे माणसाने प्रगती केली. पण झ्यूस मात्र यामुळे संतापला. त्याने प्रोमेथियसला एका पर्वतावर बांधून ठेवलं, जिकडे दररोज एक गरुड येई आणि त्याच्या यकृताचा म्हणजेच लिव्हरचा काही भाग खाऊन जाई आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ते लिव्हर वाढत असे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तो गरुड येऊन ते खाणार. असं कायम चालत राहणार. म्हणजे मानवाला दिलेल्या एका भेटवस्तूचा मोबदला म्हणून प्रोमेथेयसला हे कायमचं दुःख मिळालं. हे असंच काही होणार याची कल्पना असताना देखील प्रोमेथेयसने जोखीम घेऊन माणसाची मदत केली, फक्त त्याच्याप्रती असलेल्या करुणेमुळे. एका अर्थाने त्याने एक बलिदान दिलं. त्यातून आपण शिकतो की ज्ञानाचा प्रसार करताना कधीकधी कसलं ना कसलं बलिदान हे द्यावंच लागतं. आणि आपण आज ज्या समाजात वावरत आहोत तो समाज अशाच अनेक बलिदानांच्या पायावर उभा आहे.